मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जालन्यात शांतता रॅली संपन्न झाली होती. यावेळी रॅली मार्गावर अनेक ठिकाणी जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यात आलं. त्याचप्रमाणे मस्तगड येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीच्या वतीनं त्यांचं भव्य असं स्वागत आणि सत्कार देखील करण्यात आला होता.
याप्रमाणे मस्तगड येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीच्या वतीनं सर्व भव्य असा सत्कार कार्यक्रम करण्यात आला. त्यांना आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांची मूर्ती भेट देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. तर या करण्यात आलेल्या स्वागतामुळे जरांगे पाटील यांनी सचिव कांबळे व मित्रमंडळाचे विशेष आभार मानले. यावेळी समितीचे अध्यक्ष सचिन कांबळे, कपिल खरात, अशफाक पठाण, सागर पाटील, सुनील रत्नापारखे, भास्कर रत्नपारखे, अजय दळे, सचिन मोरे, प्रशांत भांगरे आदींची उपस्थिती होती. Bureau report, AIN news, Jalna.